जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा 5 समास चौथा उपदेश लक्षण. आता उपदेशाची लक्षणे ऐका. ती नाना तऱ्हेची आहेत. ती कोणकोणती आहेत हे जर सांगू म्हटले तर ती असंख्य आहेत, परंतु कल्पना येण्यासाठी त्यापैकी थोडी सांगतो. पुष्कळ गुरु मंत्राचा उपदेश करतात. ते मंत्र कोणते त्यांची यादी येथे दिली आहे. उपदेश देणारे गुरु पुष्कळ प्रकारच्या मंत्रांचा उपदेश देतात. उदाहरणार्थ कोणी फक्त नामस्मरणच सांगतात, तर कोणी शिष्यांकडून ओंकाराचा जप करवितात. कोणी शिवमंत्र, भवानी मंत्र, विष्णू मंत्र, महालक्ष्मी मंत्र, अवधूत मंत्र, गणेश मंत्र किंवा मार्तंड मंत्र सांगतात. कोणी मत्स्यकूर्म वराह मंत्र, नृसिंह मंत्र, वामन मंत्र, भार्गव मंत्र, रघुनाथ मंत्र किंवा कृष्ण मंत्र सांगतात. कोणी भैरव मंत्र, मल्हारी मंत्र, हनुमंत मंत्र, यक्षिणी मंत्र, नारायण मंत्र, पांडुरंग मंत्र किंवा अघोर मंत्र सांगतात. कोणी शेष मंत्र, गरुड मंत्र, पिशाच्च मंत्र, वेताळ मंत्र, झोटिंग मंत्र असे नाना प्रकारचे मंत्र सांगतात. त्याचे किती वर्णन करावे. कोणी बाळा मंत्र, बगुळा मंत्र, काली मंत्र, कंकाली मंत्र, बटुक मंत्र सांगतात. त्याबरोबर निरनिराळ्या शक्तींची यंत्रे देखील शिकवितात. जितके देव आहेत तितके मंत्र आहेत. ते सगळे वेगवेगळे व स्वतंत्र आहेत. त्यात काही सोपे तर काही अवघड तर काही विचित्र असतात. काही भयंकर बीजांचे मंत्र असतात. त्यांचा संबंध भूताखेतांशी असतो. खरोखर पाहिले तर पृथ्वीवरील देवांची गणना कोणी करू शकत नाही आणि जितके देव तितके मंत्र आहेत. म्हणून वाणीने ते सगळे सांगणे अशक्य आहे. मंत्रमाला असंख्यात आहेत. शिवाय त्या एकाहून एक सामर्थ्य संपन्न आहेत. हा सगळा मायेचा खेळ आहे. मायेची विचित्र कला माणसाला कळणे शक्य नाही. काही मंत्रांनी भूते जातात, कित्येक मंत्रांनी रोग बरे होतात, कित्येक मंत्रांनी थंडीताप बरा होतो, तर कित्येक मंत्रांनी विंचू, साप यांचे विष उतरते. असे नाना प्रकारचे मंत्र आहेत. गुरु ते मंत्र शिष्याच्या कानात सांगतात. त्याचबरोबर जप, ध्यान, पूजा व यंत्र यांच्याबद्दल शास्त्रोक्त माहिती पण सांगून ठेवतात. मंत्रांचे सुद्धा एक शास्त्र आहे. मंत्राचा उपयोग करून व्यवहारातील काही गोष्टी साध्य करता येतात हे काही खोटे नाही. परंतु मंत्रशास्त्राला आत्मज्ञानाची पार्श्वभूमी नसेल तर सगळा मंत्रप्रसारा व्यवहारातील शुभाशुभ वासना तृप्त करण्यासाठी उपयोगात आणला जातो आणि 99% मंत्रवादी स्वार्थापायी मंत्र वापरतात असे आढळते. काही गुरु भगवंताच्या निरनिराळ्या नामांचा जप सांगतात. त्यालासुद्धा आत्मज्ञानाची पार्श्वभूमी अवश्य असते. कोणी शिवशिव म्हणण्यास सांगतात, कोणी हरिहरी म्हणायला लावतात, तर कोणी विठ्ठल विठ्ठल म्हणावे असा उपदेश देतात.
कोणी कृष्ण कृष्ण, कोणी विष्णू विष्णू, तर कोणी नारायण नारायण म्हणावे असा उपदेश देतात. कोणी अच्युत अच्युत, कोणी अनंत अनंत, तर कोणी दत्त दत्त म्हणत जावे असे सांगतात. कोणी राम राम तर कोणी ओम ओम म्हणावे असे सांगतात. कोणी सांगतात की भगवंताचे अनेक नामांनी स्मरण करावे, कोणी गुरु गुरु तर कोणी परमेश्वर म्हणण्यास सांगतात. कोणी सांगतात की विघ्नहर्त्या गणपतीचे चिंतन करीत जावे, कोणी श्यामराज किंवा गरुडध्वज तर कोणी अधोक्षज म्हणत जावे असे सांगतात. कोणी देव देव, कोणी केशव केशव तर कोणी भार्गव भार्गव म्हणत जावे असे सांगतात. कोणी विश्वनाथ तर कोणी मल्हारी म्हणायला सांगतात. कोणी तुकाई तुकाई म्हणून जप करून घेतात. भगवंताची नावे घेण्याचा हा प्रकार किती सांगायचा. शिवशक्तीची नावे अनंत आहेत. ज्याला जे नाव स्वाभाविकपणे आवडते त्याचा उपदेश तो शिष्याला करतो. परमार्थ साधना करण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यामध्ये अनेक अनुभव येतात. ज्याला जे साधन लागते किंवा पचनी पडते ते तो आपल्या शिष्यांना सांगतो. तसेच साधना करताना मन व देह देखील सूक्ष्म बनतात, त्यामुळे काही अतिंद्रिय अनुभव येतात. ज्याला जसे असे नाव व प्रकाश यांचे अनुभव येतात तेच तो आपल्या शिष्यांना सांगतो. परमार्थाच्या वाटेवर हे सगळे काही आहे, परंतु त्या सगळ्याला आत्मज्ञानाची पार्श्वभूमी हवीच आहे, नाहीतर तोच तेवढा परमार्थ आहे अशी शिष्याची मुलावणी होते. म्हणून आत्मज्ञानावाचून इतर सर्व गोष्टी व्यर्थ समजाव्या असे श्री समर्थ निक्षून सांगतात. खेचरी, भूचरी, चाचरी व अगोचरी या चार मुद्रा कराव्या असे कोणी सांगतो, तर निरनिराळे आसने करावी असे कोणी सांगतो. कोणी तांबडा, पांढरा, काळा किंवा निळा अतिंद्रिय प्रकाश दाखवितात, तर कोणी अनाहत नावाचा अतिंद्रिय नाद ऐकवितात. आघाताशिवाय होणारे व आत ऐकू येणारे हे नाद वेणुनाद, पैंजणनाद, घुंगरूनाद, मृदंगनाद, मेघनाद असे अनेक प्रकारचे असतात. एखाद्या गुरुला शरीररचनेचे संपूर्ण ज्ञान असते व तो तेच शिष्यांना सांगतो. कोणी कर्ममार्ग, कोणी उपासना मार्ग, तर कोणी 8 पायऱ्यांचा पातंजल योग सांगतो व शरीरातील 6 चक्रांचे भेदन उपदेशितो. 8 पायऱ्या यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. 6 चक्रे मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि सहस्त्रदल. प्राण व अपान यांचे मिलन करून सुषुम्ना नावाच्या कण्यातील सूक्ष्म नाडीच्या मार्गाने प्रत्येक चक्राचे भेदन करून प्राण मुग्नी आकाशात न्यावयाचा असतो. कोणी वेगवेगळे तप करायला सांगतात, तर कोणी अजपाजप करा सांगतात. योग्यांचे म्हणणे असे की आपला श्वासोच्छ्वास 24 तास चालतो, तो आपोआप होणारा जपच आहे. श्वास आत घेताना सो व श्वास बाहेर सोडताना हम असा सूक्ष्म नाद होतो. त्या नादावर मन एकाग्र केले तर 24 तास विनासायास जप चालतो, त्यास अजपाजप म्हणतात. इतर जे कोणी तत्वचिंतक असतात ते विश्वाच्या मूलतत्वाची विस्ताराने चिकित्सा करतात. कोणी सगुणाचा उपदेश करतात, कोणी निर्गुणाचे निरूपण करतात, तर कोणी तीर्थाटन करावे असा उपदेश करतात. 4 वेदातील 4 महावाक्ये आहेत, त्यांचा जप करावा असे कोणी सांगतात, तर सगळे जे काही आहे ते ब्रह्मच आहे सर्वं खलु इदं ब्रह्मम असा कोणी उपदेश करतात. कोणी शाक्त मार्ग सांगतात. या मार्गामध्ये शक्तीची किंवा देवीची उपासना करावी लागते. त्यात मद्य, मांस, मत्स्य, मुद्रा व मैथुन हे पंचमकार सेवन करतात. कोणी मुक्त मार्ग म्हणजे सर्व बंधने तोडून स्वैराचाराने वागण्याचा मार्ग स्थापन करतात, तर कोणी अगदी मनापासून इंद्रिय पूजन करण्याचा प्रकार करवून घेतात. या मार्गात अखेर स्त्री पुरुषांच्या गुह्य इंद्रियाची पूजा चालते व अर्थात अनाचार बोकाळतो. कोणी गुरुवशीकरण, स्तंभन, मोहन, उच्चाटन अशा प्रकारची अनेक चेटके स्वतः करतात आणि इतरांना करायला सांगतात. वशीकरण म्हणजे माणसाला संपूर्णपणे आपल्या स्वाधीन करून घेणे. स्तंभन म्हणजे माणसाच्या शरीरावर व मनावर परिणाम करून त्याला स्तब्ध करणे किंवा तटस्थ करणे. मोहन म्हणजे माणसाला भ्रमिष्ट करणे किंवा बेहोश करणे. उच्चाटन म्हणजे माणसाला स्थानभ्रष्ट करणे, त्याला उचलून नेणे किंवा त्याचा नाश करणे. या सगळ्या अघोरी क्रिया आहेत. उपदेशाची अवस्था ही अशी आहे, किती सांगावे, सांगणे आता पुरे. उपदेशांचे हे सारे असंख्य प्रकार आहेत. आत्मज्ञानावाचून हे उपदेशाचे सगळे प्रकार व्यर्थ असतात. आत्मज्ञानासारखे पवित्र दुसरे काही नाही. उपदेशाचे असे पुष्कळ प्रकार असले तरी आत्मज्ञानावाचून त्यांना काही अर्थ नाही. याबद्दल भगवंताचे एक वचन आहे. नाना शास्त्रांचा अभ्यास लोक करतात व नाना देवतांचे पूजन करतात, पण अर्जुना, आत्मज्ञानावाचून सगळी कर्मे वाया जातात. शैवमत, शाक्तमत, आगमशास्त्र व आणखी बरीच मते आहेत. भ्रमात वावरणाऱ्या जीवांना झालेला तो बुद्धिभ्रंशच समजावा. या जगात आत्मज्ञानासारखे पवित्र व उत्तम असे दुसरे काही नाही. या कारणासाठी आत्मज्ञानासारखे पवित्र व उत्तम दुसरे काही नाही, म्हणून आधी आत्मज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे. सर्व उपदेशांमध्ये आत्मज्ञानाचा उपदेश श्रेष्ठ आहे. याविषयी भगवंताने पुष्कळ ठिकाणी सांगून ठेवले आहे. माणूस कोणत्याही वर्णाचा असो, त्याच्या अंगी जर आत्मज्ञान स्थिरावले असेल तर या जगात मी जन्मोजन्मी त्याचा दास होतो. चार तोंडाच्या ब्रह्मदेवाला सुद्धा आत्मज्ञानाचा मोठेपणा कळत नाही, तर मग गरीब बिचारा जीवात्म्याला तो कळत नाही यात नवल नाही. तीर्थयात्रा, स्नान, दान इत्यादी सगळ्या साधनांनी मिळविलेले पुण्य पुष्कळच असते, पण आत्मज्ञानाची पुण्याई या सर्वाहून कोटीपटीने अधिक असते. पृथ्वीवर जी तीर्थे आहेत त्यांच्या यात्रेचे फळ आणि स्नानदानाचे फळ यांची बेरीज कोटीपटीने वाढवली तर ती कदाचित ब्रह्मज्ञानाच्या बरोबरीने होईल. म्हणून गहनाहून गहन किंवा अत्यंत गूढ असे जे आत्मज्ञान, त्याचे लक्षण आता सांगतो, ते श्रोत्यांनी ऐकावे. समास चौथा समाप्त.